झोपलो होतो.
बावळट.
ते
नमस्कार, मी मिनल Minal Dhamne Vlogsमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे रविवार, तर आज आपल्याला बनवायचं आहे मटण. आषाढ महिना आहे ना, त्याच्यामुळे आज मटण बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आजचं वातावरण कसं आहे सगळं. चहा पाणी झाल्यानंतर त्यांना म्हटले मला पहिलं मटण आणून द्या. नंतर इतकी गर्दी होती ना, एक एक तासभर पण नंबर लागत नाही, मग ते केवळ वाट पाहायला लागते, मग स्वयंपाकाला पण नंतर कंटाळा येऊन जातो. जाऊ द्या मग, द्या मला तुम्ही आणून सकाळी सकाळी.
बरं.
ते भाजी आणायला गेल्यानंतर आजीनी लगेच आमच्या मसाल्याची तयारी करून दिली, कारण आता आमच्या इथे सारख्या लाईटी ये जाय ये जाय करतच आहे. त्याच्यामुळं आजी म्हणे पहिला मसाला तू वाटून घे, मी देते तयारी करून तुला. इथे मी आजीचा आवाज म्यूट केलेला आहे, कारण सकाळी सकाळी मी गाणे लावलेले होते ना, मग कॉपीराईट वगैरे नको यायला. मग मुलगा म्हटला मम्मी व्हॉइस ओव्हरच कर बाईचा आवाजाला. कुकरमध्ये तेल टाकलं आणि थोडंसं जिरे टाकले. ते त्याच्या आधी आयुषला मी बोलले का मला मटण धुवून दे बाबा, थोडंसं कोमट पाण्यात मीठ टाक आणि स्वच्छ धुवून दे, म्हणजे तेवढं माझं काम पण हलकं होतं. मग त्यांनी ते धुवून दिलं. पण मला मटण धुवायचं म्हणजे ना कसं तरीच होतं, खाते मी पण मला धुवायला नाही आवडत. मग ते कधी कधी त्याचे वडील किंवा तेच धुवून द्या त्या. आणि इकडं मी मसाल्याची पण सगळी तयारी करून ठेवलेली होती, भाजून वगैरे ठेवला होता. आणि कुकरच्या तीन शिट्ट्या घेतल्यानंतर मटणाला फोडणी बिडणी दिली. आरू घे ना चॉकलेट. गेले.
जा तुला घे.
मटण खात नाही ना म्हणून बाईला पिठलं बनवलं मी. आता पावणे सात वाजून गेले, सात वाजत आलेले जवळजवळ. हो उठा ना, पा त्यांना किती झोप लागली, त्यांचं जागरण होतं ना, त्याच्यामुळं पाना उठत सुद्धा नाही.
मग व्यायाम करायचा.
व्यायाम खरं संध्याकाळी करायचा राहतो ना.
संध्याकाळी पहाटे तर उद्या ना सकाळी मला तीन चार वाजता जागा आली, त्याला उठून देतो सकाळ सकाळ.
हा नाही नाही संध्याकाळी करायचा राहतो. हा तुम्ही तसंच करा आता. आता सात वाजता कोणी व्यायाम करतं का? हा बावळट.
झोपलो होतो. ते
बाई कसं वाटतं तुम्हाला तो व्यायाम करतोय तर?
चांगलं वाटते.
कधी संध्याकाळी सातला?
सकाळी करायला पाहिजे.
हा सकाळी सकाळी करायचा वाड्यात, ते देतो सोडून.
सकाळी.
ओ बरं आता उठा ना, सात वाजले, झोपायचंय का?
जाऊन दे. पाठ आली.
झोपा मग. हा
खा खा खा.
ते बघ.
असं नाही ना.
आई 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 टेन्शन वर रे.
तोंड भरून जाईन पाय, तोंड भरून जाईन.
हात खाली आहे, हात आणला ना खाली. हे बघ, हे बघ, बघ, असं असं, हे बघ, हे बघ, हे बघ. एक, दोन,
बिवडीला नाही येत. गप्प बस.
हे बघ वरती टाई टाई वरती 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 टाई वाजव.
त्यात
हा, आता आता काय होऊ राहिलं?
किती दोन वर आहे का?
हा, काय होऊ राहिलं आता?
जास्त स्पीड कर ना.
थांब थांब, इथं काय होतं आता? Let's go.
जाऊ तिकडून आलो करून, आम्ही दळण दळून आलो.
जा जाऊन आणा.
हा ना, बाजरी आहे आणि गहू. चला बाई, जाऊ का आम्ही दळायला?
हा जा.
हं, चला आवरव.
झालं, आवरलं.
माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.